अतिक्रमणधारकांचं उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. बुलडाणा जिल्ह्यातील Khamgaon शहरात नगर परिषदेच्या वतीनं अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यामध्ये अनेक अतिक्रमणधारकांची दुकानं तोडल्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालाय व त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्या अनुषंगानं नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्या विरोधात शहरातील अतिक्रमणधारकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून धडक मोर्चा काढला. सदर मोर्चा हा नांदुरा रोड मार्गाने मार्गक्रमण करत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून त्यांना न्याय द्यावा, तसेच नगर परिषदेच्या वतीनं गाडे बनवून भाडे तत्वावर द्यावे अशी मागणी यावेळी अतिक्रमणधारकांनी केली आहे.
मुख्य अधिकारी यांच्या मार्फत जे अतिक्रमण मोहीम राबवण्यात आलेली आहे त्याच्या विरोधात व त्या मुख्याधिकाऱ्याचा निषेध करण्याकरिता व जेवढे अतिक्रमणधारक यांना न्याय देण्याकरिता आजचा हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर कलेक्टर, मंत्री महोदय, जाधव साहेब, फुंडकर साहेब, माजी आमदार सानंदा साहेब, या स एस डी ओ साहेब या सर्वांना आम्ही या निवेदनावर असं कळविलं आहे की जे तिथे अतिक्रमण उठवलं त्या जे ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी तिथं गाळे बांधून देण्यात यावे, जिथं जागा नाही आहे त्यांना पर्यायी व्यवस्था करून देण्यात यावी व जे काही बेरोजगारी झालेली आहे ती बेरोजगारी दूर करण्यात यावी. याकरिता आम्ही शांतीच्या मार्गाने इथं आज मोर्चा काढला व मोर्चाचे निवेदन एस डी ओ साहेबांना आम्ही इथं दिलेलं आहे.